नमस्कार, तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूर शहरातील फतेह यंग पार्टी, फतेह चौक, वार्ड नंबर दोन, काजीबाबा रोड यांच्या वतीने मोहरम आठ तारखेला खिचडा भंडाऱ्याचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. शहीद करबला यांची आठवण म्हणून यादे हुसेन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने शेकडो नागरिकांनी या भंडाऱ्याचा लाभ घेतला. यावेळी अनेक मान्यवरांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दाखविली. या कार्यक्रमाप्रसंगी फतेह यंग पार्टी यांच्या पदाधिकारी व सदस्य यांनी अधिक परिश्रम घेतले होते. तिरंगा न्यूजसाठी फरदीन बिनसाद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.